Republican films and T V असोसिएशनच्या वतीनं मुंबई येथे नुकतेच इंटरनॅशनल बुद्धा पीस अवॉर्डचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपद मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सन्मान करण्यासाठी या विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित सत्कार समारोहात त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना त्यांच्या हस्ते इंटरनॅशनल बुद्धा पीस अवॉर्ड देऊन गौरवण्यात आलं. या दरम्यान पद्मभूषण पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध गायक उदित नारायण, मुश्ताक खान, रजा मुराद, अली खान, मोहम्मद रफी, शाहब साबरी, आर्शी खान, सुनील पाल, व्ही I P, Nikita Rai, Zeba Khan अशा दिग्गज मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. डोंबिवलीतील प्रसिद्ध व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांना देखील केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील कामगिरीबद्दल इंटरनॅशनल बुद्धा पीस अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. या दरम्यान डॉक्टर सुनील खर्डीकर व संकेत खर्डीकर यांना आठवले यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांच्या आजवरच्या कार्याबद्दल कौतुक केलं. शिक्षण असो की समाजसेवा, आपण प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजवायला हवे. तीस वर्षांत हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवल्याचा मला अभिमान असून यापुढेही माझा ज्ञानदानाचा घेतलेला वसा मी असाच आजन्म सुरू ठेवणार, अशा भावना यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या.
नहीं मानता हूँ हार, इसलिए मैं मंत्री बन गया हूँ तीसरी बार. अब इसके बाद भी मैं मंत्री बनूंगा बार बार बार. मैं इसके बाद भी मंत्री बनूंगा बार बार बार, और राहुल गांधी की हो जाएगी हार हार.
काले कावां तेरे मुंह विच खंड पावां, ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावां. बागों में फिर झूले पड़ गए, पक गई मिठियां अंबियां, ये छोटी सी जिंदगी ते रातां लंबियां लंबियां, ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदड़ी, ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी एक जिंदड़ी. ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया. रब जाने कब गुजरा अमृतसर, वो कब जाने लाहौर आया.
मैं उत्थे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया. बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.